एकशे चौवेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सुभाष कनू भोईर यांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार ते दहा वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघातून प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले या rally शिवसेना सचिव आदेश बांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुभाष या या भोईर म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून मुंब्रा शिळ या परिसरातून नगरसेवक म्हणून सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने दोन हजार चौदा साली बहुमताने मी निवडून आलो. परंतु गेली पाच वर्ष या परिसराचा विकास खुंटला. संपूर्ण कल्याण ग्रामीण मतदार संघाचे शाश्वत विकास करणार असल्याचे भोईर म्हणाले. तो तो तुकारां नगर, तुकारां नगर। नगर, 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 या रॅलीमध्ये सर्व महिला आघाडी कार्यकर्ते युवा आघाडी सहित मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले डोंबिली पूर्व अयप्पा मंदिर अय्यपा मंदिर महादेव नगर शांतीनगर आणि जैन मंदिर या परिसरात ही भव्य पदयात्रा काढण्यात आली पदयात्रामध्ये अभिनेता आदेश बांदेकर आणि सुभाष पोईर यांचे जोरदार स्वागत करण्यात आले आदेश बांदेकर हे भाऊजी म्हणून या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे की शिवाजी सुका या मतदारसंघामध्ये फेमस आहे त्यामुळे दोघांचं संगम या ठिकाणी निर्माण झालं या संगमाच्या माध्यमातून लोकांना खूप आनंद झाला आणि लोकांनी एकच ठरवलं आहे इस्बार विशाल मशाल मटा